सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हांतर्गत बदलीमध्ये जे ब संवर्ग एक, संवर्ग दोन किंवा बदली अधिकार प्राप्त किंवा बदली अधिकार शिक्षक जे होते आणि विस्थापित शिक्षक होते यांची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यांचे बदली आदेश कशाप्रकारे डाउनलोड करून घ्यावे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला बदली पोर्टलला भेट द्यायची आहे. बदली पोर्टलला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर एक सूचना येत आहे, पहा. विस्थापित किंवा एलिजिबल टू शिक्षक फेरीतील बदली यादी सी ओ किंवा ई ओ लॉग इनला उपलब्ध झालेली आहे. तसेच संवर्ग एक, संवर्ग दोन बदली अधिकार प्राप्त व बदली पात्र आणि विस्थापित फेरीतील बदली झालेल्या शिक्षकांचे बदली आदेश सी ओ लॉग इनवर उपलब्ध करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची सूचना आहे, कृपया पब्लिश करावेत. तर आपण आपला बदली आदेश कशा प्रकारे डाउनलोड करावा आता याविषयी माहिती घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपला मोबाईल नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी काय करायचा आहे आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवर जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा देखील आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, प्रविष्ट करायचा आहे. कॅप्चा प्रविष्ट केल्यानंतर आपण लॉग इन या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता आपण या ठिकाणी कॅप्चा प्रविष्ट केला आहे. आता आपण लॉग इन या टॅबवर काय करूया, क्लिक करूया. त्यानंतर आपल्यासमोर टीचर ट्रान्सफर मॅनेजमेंट सिस्टीमचं हे पेज ओपन होत आहे. या ठिकाणी आपल्या डाव्या बाजूला वेगवेगळ्या प्रकारचे टॅब आहेत. यामध्ये आपण इंट्रा डिस्ट्रिक्ट या टॅबवर काय करूया, क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला खाली जर पाहिलं तर आपल्याला ट्रान्सफर ऑर्डर हा टॅब दिसत आहे. आपण त्या ट्रान्सफर ऑर्डर या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ट्रान्सफर ऑर्डर या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर आपली ट्रान्सफर ऑर्डर दिसत आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला डाउनलोड हा एक टॅब दिसत आहे. तर आपण आपला बदलीचा आदेश या ठिकाणी डाउनलोड टॅबवर क्लिक करून प्राप्त करू शकतो. तर आता मी डाउनलोड टॅबवर या ठिकाणी क्लिक केलं आहे. डाउनलोड टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला बदलीचा आदेश या ठिकाणी प्राप्त झाल्याचा दिसत आहे. पहा, तर आपण यापूर्वी कुठल्या शाळेमध्ये होतो, आज तिथून कुठ कोणत्या शाळेमध्ये आपली बदली झालेली आहे त्याबाबतचा सविस्तर आपल्याला या ठिकाणी आपला बदली आदेश या ठिकाणी प्राप्त होत आहे. तो डाउनलोड करायचा आहे आणि तो आपण शेअर देखील करू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली जिल्हांतर्गत जी बदली झालेली आहे त्याचा आदेश कशा प्रकारे प्राप्त करायचा, कशा प्रकारे डाउनलोड करायचा याविषयीची माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.